Welcome to new vlog मित्रांनो. आज आलो आम्ही फेऱ्यासाठी. राजाला आणलंय, चेतकला आणलं आणि माऊलीला आणले आणि सोबत एक फेमस यूट्यूबर हे बघा राहू यांना पण आणलेलं आहे. राजा हे बघा, हे हे आपली फाटी आहे.
इथं पण एक ब्लॉगर आहे.
Famous famous blogger sir राजा सोड ना, ऐसन सोड. हा, राजा बघा, ही आपली फाटी आहे. डॉन तो पुढे झाला राजा आणि यो माऊली. हा, राजा मारतो का रे? हा मारतो बघा यो ड्रायव्हर होणारा नवीन ड्रायव्हर.
डायरेक्ट
काय ऐका ना मित्रांनो, काय एवढा लाजतो काय?
लाजत कशाला आहे त्याच्यात?
लाजत काय? काहीच नाही, काहीच नाही करणार तो. म्हणून आम्ही छकडा वर वरती ठेवलेला तर उतरवतो. हे आमचा टेम्पो बघा, यो मयूर भाऊ आणि यो मयूर भाऊचा पोरगा.
ऊपर जाना छोड़ ना.
पाचच्या टायमिंग, पाचच्या टायमिंगचा. हे इथं बघ,
वालीवली जाना पडेगा.
चालून मयूर भाऊचा युट्यूब चॅनल यो चॅनल हँडओव्हर घेणार आहे, यो चालवणार आहे. ए, आई झोप लागली लागली रे, राहू दे लाल्या, लढायला लागला रे तो.
लाल्या त्यांच्या एरियात आलो रे आपण, वाट लावलतो आपली.
लाल्या त्यांच्या एरियात आलो आपण. गेम गेम फिक्स, लाल्याचा गेम करायला तो आता.
लवडा गेम करे.
ए थांबा तुम्ही फार्म हाऊस आला.
मांडू आपण.
या माऊली शेठ तोंडबीन झालेला माऊलीचा घेतलेलं आहे. तर काढू पैरा घेतलेले आहेत. हा पहिला पैरा आपला राजा आणि माऊलीचा. सनू शेठ खालती कोण राजा आणि राजा आणि माऊलीला. माऊली बघा कसा मस्ती करतो. ते गेलेत बैल खाली घेऊन. थांबलो आता इथे व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काढतो बैलांची, तुम्ही पण लक्ष बघा नीट पैरा कसा आहे. चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, मग तुम्हाला पैरा दाखवतो.
हा माऊली, जा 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 लवकर जा. बघा यो बघा बाप बेटे, तो बघ कसा पलते बाजूला. चल लवकर चल. बाय शरद लागलेली आहे. एका साईडला मयूर भाऊ, दुसऱ्या साईडला माझा पोरगा. बघू कोण होतं जिंकतं बघू. शेवटी बापाने हार मानलेली आहे. बापाने विचार केला मी पोराला जिंकवतो म्हणून. बघा पोराला जाऊ दिलं, बापाने स्पीड स्लो केलेली आहे. चेतकला काढलेलं बघा, चेतकला चाललं खालती घेऊन. आता चेतकला देव फेरा, पहिला देव घोडीमध्ये, नंतर देव राजामध्ये. चेतकचा पण फेरा बघून जावा.
अरे इकडून ये ना तू पण.
पुढून मधून काढले, मधून काढले मी, मागून मयूर भाऊनी काढले असं.
अरे ना मागून मागून
आता चेतकला आलो आम्ही खालती घेऊन. चेतकला देऊ पहिला घोड्यामध्ये, नंतर देऊ राजामध्ये, नंतर देऊ मोनूमध्ये.
व्हिडिओ दाखव ना
पाहिजे ना हा, नंतर देऊ मोनू शेटमध्ये फेरा देऊ.
मग.
ड्रायव्हर बसर धीरज भोईर, मोठा गाव. अरे लवकर लवकर या. आम्ही पोचलो खालती आणि अजून आगा यांचा यायचा पत्ता नाही.
अरे चुत्या तू इथं आला मग चावी दा ऍप जड कोण आणल?
एजेड बघा कोण आणत, मी आलो खालती.
तो बोलतो म्हणजे उडी मारतो, म्हणलं उडी अरे मग उडी मारतो ना मी.
हे तू बस ना, तू का नाही बसत ड्रायव्हरला?
हा आता बसल ना, मीच बसतो आता.
बस.
तू रेकॉर्ड करतो का या? आणि काय करतो
हा
आई जवळ
तुझ्या आयुष्यात?
सगळं रेकॉर्ड करायचं असतं. ब्लॉगर, अनफिल्टर्ड ब्लॉगर.
मी आता बसणार आहे ना, चेतक राजा मारणार आहे तेव्हा, चेतक आणि राजाचा फेरा मारणार आहे तेव्हा मी बसणार आहे.
अन आपण कसे आहेत अनफिल्टर्ड ब्लॉगर आहे, अनफिल्टर्ड. तर तुझ्या मला वाटतं हा बसणार, वाटतं हा बसू शकतो.
आला बघ, आला बघ, दाल मुंडी आली बघ, मुंडी आली, मुंडी आली, मुंडी आली.
अरे दालमुंडी आलेली आहे, मयूर भाऊचा पोरगा. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, आपण फेरा बघून जावा नक्कीच. दोन फेरे देऊ आपण चेतकला, कंटिन्यू दोन्ही फेरे पूर्ण बघून जावा. ए बाजूला गाडी आली, गाडी आली बाजूला.
म्हणतात पलकी.
म्हणतानाच आहे का
हा
म्हणतोय त्या दोन बैल झोपलेली आहेत,
लक्कीचा भाऊ वाटतो ना तो.
दोन ड्रायव्हर आहेत माग.
मागा दोन ड्रायव्हर आहेत. आले आले आली गाडी आली, गाडी आली. ए मनू गाडी आली. मंथन शेठ
काय झालं काय झालं काय ठोकू का?
भरोसा नाही का? खाली ये ना सोनू, तुला भरोसा नाही का माझ्या? खाली ये ना.
त्याला पण ना चल ना लवकर जायचंय की.
लवडा वांगा.
काय बोलते, लवडा शिया देऊ नको ना भेंचे, किती वेळा सांगू लवडा.
तुला भरोसा नाही का
भरोसा नाही का तुला?
मान भाऊ
कोणच्या बोलते?
राजा?
लग्न करायला घेतला नाही यार, भरोसा सगळ्यांवरती ठेवायला लागतो.
केलं ना
आता लग्न करायला घेतलंय, लग्न आहे लवकरच सोनू शेठचा.
हे भाऊ आहे, याने गाडी घेतली तर पार्टी देणार आहे आपल्याला.
पार्टी का याची?
बुलेट घेतले,
पार्टी आपल्या हप्ते भेटल्यावर
काय बोलतोय पण ते तिचं काय रेड घरच्या अड्ड्यात लग्न लागलंय ते.
अड्डे चालू आहे, धंदे करतात बघा. यांचे काय चालू आहे बघा. यो यो मोठा व्लॉगर, व्लॉगर शोभतं का तुला हे सगळं? शोभतं का तुला यो असं करायचा? हा
या नाही ती
आली व्हिडिओ आली, आडी येतो ते कुठून काढली व्हिडिओ, व्हिडिओ मध्ये दिसली ती कुठून काढली तुम्ही, दिसली ते
आड येत होती ते आड. नियम कसा आहे का कुठल्या गोष्टीची कुठल्या झाडाची आड येत असेल ना ती तोडू शकता आपण.
तोडू शकता आपण. प्रकृतीचा नियम आहे का तुझा नियम आहे?
तसं आहे त्याच्यामुळे त्या आड येत होती.
ए शोभतं का रे तुला यो असं काय शोभतं धंदे शोभतात का तुम्हाला? अड्ड्याला येतात हा, मग हे करायचं मग झाडं तोडायची अशी.
आमचा गाव आहे, आमचा गाव आहे, आम्ही काही बी करू. हा झाडं तोडू.
हा
आमचा काय आम्ही काही पण करू.
बघा यो युट्यूबर, याचं तर ठीक आहे, एक वेळ चालतं, यो एवढा मोठा युट्यूबर
जाऊन बसू एकदा, बसू गाडी फिरायला
काय बोलतोय
एकदा बसू ना.
काय?
केव्हा
ड्रायव्हरचे धंदे बघा, हे ड्रायव्हरचे धंदे आहेत.
तुला काय
यो यो हे ड्रायव्हरचे धंदे आहेत हे बघा.
ते या तो रेली फोन कर त्याला बघ. त्यांच्यातलं पोरग मारायला
आता चेतकला यायच्यात द्यायचा फेरा.
घे ना पटकन घे.
नवीन खरेदी
कुठली?
चेतकला. चला आता मी मातून व्हिडिओ काढतो. माऊलीला पेरायचं, माऊली बघा झोपल्या माऊलीला. यो घोडा घोडी. युट्यूबर युट्यूबर काय नसतो, कोण किती मोठा युट्यूबर असला कामं करावी लागतात
काम करावी लागतात आवाज ना होते असं थोडं असतं.
नाही का, तेव्हाच नाव होतो, असं थोडी होतो. बघा बघा मयूर बरोबर लगेच राग येतो बघा पोराला. मयूर भाऊ तुला काय बोलत लगेच राग येतो तुझ्या पोराला. बघा इथं राजा आणि चेतक झोपायला घेतलेले, त्यांना वाटतं खालती जाऊन झोपतात वाटतं, त्यांना चालत खालती घेऊन. आणि इथं बघा घोडी. हे आता चेतक राजा आणि माऊलीला तिघांना पण खाली घेऊन गेलेत. तर चेतक आणि राजा एका साईडला आणि बाजूला माऊली आणि घोड्याला पळवणार आहे. बघा आपण फेरा बघून जावा, बघू आता व्हिडिओ काढायला भेटते का आपल्याला साईडने. जरा कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, शेवटचा फेरा आपला बघून जावा.
बांधलेले बैल पळून बघा, तिघांची पेरे बघा. हा, बांधलेले आहेत गाडा. आता आता बैल भरू टेम्पोत आणि निघू. चला, कंटिन्यू ब्लॉग बना, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, भेटू काय नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.